नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण यांचे कार्यालय, चौथा मजला, दक्षिण कक्ष, सिडको भवन, सी बी डी, बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार. दूरध्वनी क्रमांक शून्य बावीस सत्तावीस छप्पन्न अठरा चोवीस. नंबर पुन्हा एकदा शून्य बावीस सत्तावीस छप्पन्न अठरा चोवीस. हेल्पलाईन नंबर अठरा शून्य शून्य बावीस वीस एकोणीस. हेल्पलाईन नंबर अठरा शून्य शून्य बावीस वीस एकोणीस. जावक क्रमांक राज्य योजना मो आ घ यो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी वीस हजार तेवीस, दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस. प्रति सं प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सर्व. विषय: मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत पाच टक्के अपंगांना इतर राज्य पुरस्कृत योजना राखीव ठेवणेबाबत. संदर्भ एक. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, शासन निर्णय क्रमांक व गृ यो दोन हजार तेवीस, प्रकल्प क्रमांक तेहतीस, योजना पाच, दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस. दोन. इतर मागास बहुजन कल्याण विभाग, शासन निर्णय क्रमांक व गृ यो दोन हजार तेवीस, प्रकल्प क्रमांक तेहतीस, योजना पाच, दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस. राज्यामध्ये ग्रामीण घरकुल योजना अंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर इतर राज्य पुरस्कृत योजना राबवण्यात येतात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये एकूण उद्दिष्टांच्या पाच टक्के उद्दिष्ट हे अपंग लाभार्थ्यांसाठी राखीव ठेवण्याच्या मार्गदर्शक सूचना आहेत. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक एक व दोन अन्वये राज्यात राबवण्यात येणाऱ्या मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत पाच टक्के घरकुल हे अपंग लाभार्थ्यांसाठी राखीव ठेवण्याकरता आपल्या स्तरावर योग्य कार्यवाही करावी. राजलक्ष्मी येरपुडे, उपसंचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण, महाराष्ट्र राज्य. प्रत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद तथा कार्यकारी अध्यक्ष, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा तथा सर्व. धन्यवाद.